आज आपण हे बंद गळ्याच्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत आणि हे वन टक्स ब्लाऊज आहे. वन टक्स हे फोर टक्स आहे, पण आपल्याला वन टक्स ब्लाऊज शिवायचा आहे. परफेक्ट स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहोत. मापं व्यवस्थित कसे घेतात, ब्लाऊजचे मापं घेताना सुद्धा थोडीशी आयडिया असते आणि त्यानुसार आपल्याला मापं घ्यावं लागतात. तर आपण या प्रकारे आपण कटिंग करणार आहोत परफेक्ट. आणि आता गेलेली आहे लाईट. तर उंचीपासून आपण सुरुवात करणार आहोत आणि आपल्या आज क्लासचा दिवस आहे, आठ दिवस आपल्याला आज पूर्ण होणार आहेत आणि आठव्या दिवशी आपण शिकत आहात माझ्यासोबत वन टक्स ब्लाऊजची कटिंग कशी करायची आणि एकदम परफेक्ट. आणि आपण क्रॉस कट म्हणजे क्रॉस पट्टी देऊनच वन टक्स करणार आहोत आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला परफेक्ट अशी ही मापं कसे घ्यायची आणि कटिंग कशी करायची हे सांगणार आहे. तर आपण आता वेळ न घालवता सुरुवात करणार आहोत आपल्या व्हिडिओला. आणि नक्कीच तुम्ही नवीन असाल तर या प्रकारे बऱ्याच कमेंट्स येतात सुरुवात कशी करावी. तर सुरुवात अशीच असते की पहिल्यांदा ब्लाऊजचे मापं घ्यायचे आणि पेपरवर ड्रॉ करायचे. मी जसे जसे मापं घेते तसे तसे तुम्ही ते ड्रॉ करायचे आणि तसे तशी कटिंग करायची. आणि एखादा जुना तुमचा ब्लाऊज पीस आहे म्हणजे तुम्हाला कामात नसेल तो ब्लाऊज पीस घ्यायचा, त्याच्यावर कटिंग करायची तुमच्या मापाची, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पाहू पाहू करू शकता तुम्ही आणि परफेक्ट अशी ही कटिंग असते. जसे तुम्हाला मी या ब्लाऊजमध्ये जसे मापं सांगितलेले कसे घ्यायचे तसेच तुम्ही घ्यायचे आहेत आणि तशीच तुमच्या ब्लाऊजची कटिंग करायची आहे. फक्त मापं बदलतील, म्हणजे उंचीमध्ये आता माझ्या ब्लाऊजची उंची इथं साडे चौदा आहे तर तुमची साडे तेरा येईल, म्हणजे तुम्ही एक इंच वाढून घ्यायचं. फक्त असंच करावं लागतं. छाती एखाद्याची नऊ असेल तर तुम्ही दहा घ्यायची आहे. म्हणजे आता मा या या व्हिडिओमध्ये ह्या ब्लाऊजची छाती दहा आहे तर मला एक इंच एक्स्ट्रा घेऊन मी अकरा घेत असते. तर तसंच तुमच्या ब्लाऊजची जी माप येतं ते तुम्ही त्या पेपरवर टाकायची आणि तशीच कटिंग करायची, म्हणजे तुमची सुरुवात झाली म्हणून समजायची. आणि आपले हे दिवाळीपर्यंत क्लास राहणार आहेत आणि बारीक बारीक गोष्टीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. तर हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचे आहे जेणेकरून तुम्हाला तुमचे ब्लाऊज दिवाळीपर्यंत शिकायचं आहे, शिवायचं आहे. तर सुरुवात करूया. आपण उंची घेणार आहोत. इथं आहे साडे चौदा, तुम्ही घ्यायचे आहे पंधरा, साडे पंधरा. तर तुम्ही सुद्धा तसंच घ्यायचं आहे. तुमच्या ब्लाऊजचं माप जे येत आहे तेवढं आपण त्यामध्ये तेरा आला तर चौदा ठेवायचं, चौदा आला तर पंधरा ठेवायचं, असं करायचं. आणि छाती नऊ आली तर दहा ठेवायची. हे इतके छोटे छोटे गोष्टी आहे आणि तुम्हाला पाय समोर पाहायला व्हिडिओ आहे. तुम्ही ज्यावेळेस कटिंग करत असताल त्यावेळेस तुमचा मोबाईल चालू करायचा आणि जसं जसं माप सांगितलेलं आहे उंची उंची घ्यायची, स्किप करायचा, उंची घ्यायची, परत कसं मोजले छाती घ्यायची, छाती घ्यायची, असे माप टाकत टाकत तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची कटिंग परफेक्ट येणार आहे. आणि एकदा का तुम्हाला तसं जर माप टाकता आलं की ते एकदा डोक्यात बसलं की ते अजिबात कधीच मरेपर्यंत विसरत नसतं. तर तुम्ही ते तीनदा तीनदा गोष्टी आपण एक एक गोष्ट जर तीनदा तीनदा केली तर तुमचं मेंदू हा चलाक आहे, लक्षात ठेवतो की हा आपल्याला गरजेचं काम आहे, म्हणूनच आपल्याला तीनदा तीनदा हे काम सांगतात. तर आपण हे लक्षात ठेवायचं आहे आणि तसंच करायचं आहे. तर आपण शोल्डर घेतलेला आहे चौदा साडे चौदा इंच, कारण आपल्या ह्या ब्लाऊजचं शोल्डर आपण हे हे पाहू शकता तुम्ही, इथं मी मार्जिन आहे ती मार्जिन सहित पकडलेलं आहे. तर इथं पंधरा आलेला आहे, आपण साडे चौदा ठेवलेला आहे, म्हणजे मार्जिन सहित आपलं साडे चौदा इथं आलेलं आहे शोल्डर. तर मी इथं साडे चौदा ठेवलेला आहे. आणि आता मोंढा घेणार आहोत आपण, अर्धा इंच डाऊन करणार आहोत आणि आज सहा इंच आपल्याला साडेसहा मोंढा घ्यायचा आहे. मोंढा खुली या ब्लाऊजची कमी आहे पण आपल्याला जास्त घ्यायची आहे, कारण बंद गळा आहे आणि आपण आपल्याप्रमाणे कटिंग करत आहोत. तर आपण साडेसहा ठेवलेला आहे, अर्धा इंच आपल्याला डाऊन करायचं शोल्डर. तर आपण हे अर्धा इंचावर आपण ही अशी खून करून घेतलेली आहे, हे अर्धा इंच आपण डाऊन केलेलं आहे. आता एक साईडचं शोल्डर आपण ग म्हणजे छाती मोजायची आहे, एक साईडचीच मोजा म्हणजे तुम्हाला जास्त. तर एक साईडची छाती आहे दहा इंच, म्हणजे छातीचा चौथा भाग काढलेला आहे आपण आणि छातीचा चौथा भाग आपला दहा आलेला आहे. तर आपण इथं दहा ठेवायचं आणि आपलं हे बंद गळ्याचं ब्लाऊज आहे त्यामुळं मी या या गळ्याला या ब्लाऊजला मी दीड इंच मार्जिन ठेवलेले आहे. समज तुमचा गोल गळा असेल नऊ दहा अकरा असेल तर तुम्ही एक इंच ठेवलं तरी चालेल, पण बंद गळ्याला मात्र मार्जिन जास्त ठेवावी लागते. हे कोणत्याही ब्लाऊजला ठेवावीच लागते, तर तुम्ही सुद्धा ठेवायची आहे. असं हे आपलं परफेक्ट आता आपण ही कटिंग आपली तयार झालेली आहे. आणि हा बंद गळा असल्यामुळं आपण नेहमी गळा तुमचा आठ नऊ दहा अकरा असेल तर इथं तुम्हाला एक इंच आपण ठेवत होतो, तर आपण इथं दीड इंच ठेवायचा आहे, कारण गळा आपला बंद गळा आहे. विमान चाललंय, बंद गळा आहे, त्याच्यामुळं आपण इथं दीड इंच ठेवलेला आहे. आणि आपली नेहमीप्रमाणे क्रॉस पट्टी अडीच आणि तीन ठेवायची आहे, अडीच आणि तीन आपण इथं ठेवलेली आहे. आणि आपल्याला गळा गळा रुंदी ठेवायची आहे तीन इंच, आपल्याला इथं गळा रुंदी तीन इंच ठेवायची आहे. तर आपण हे गळा रुंदी तीन इंच ठेवलेली आहे आणि गळा खोली मात्र सात इंच ठेवायची आहे, कारण हा बंद गळ्याचा ब्लाऊज आहे. तर गळा आपण सात इंच ठेवलेला आहे. आणि गळा गळ्याचा आकार मात्र थोडासा तुम्हाला काढून दाखवते, कारण सुरुवातीला आपण कट करून घेऊया, नंतर गळ्याचा आकार टाकते. कसा आहे गळ्याचा आकार. तर ही झाली आपली क्रॉसपट्टी आणि इथं आपल्याला आकार द्यायचा आहे व्यवस्थित. याप्रमाणे गळ्याचा आकार आहे. आपल्याला थोडंसं बाहेर येऊन हा गळा, तर हा आपला आकार आहे असा. तर आपण हे असा आकार टाकलेला आहे आणि हे मागच्या मागच्या ब्लाऊजमध्येच आपण समोरचं टाकलेलं आहे. आणि आपण इथं मात्र इथं तुम्हाला जे आपलं चौदा आलेलं आहे तिथं आपण अर्धा इंच अर्धा इंच आपल्याला बाहेरून समोरचा खड्डा द्यायचा आहे. समोरून अर्धा इंच बाहेरून खड्डा द्यायचा आहे. तर या प्रकारे आपल्याला समोरून बाहेरून आपण इथून इथं आपल्याला अर्धा इंचाचा आपण असं या प्रकारे आपण खड्डा दिलेला आहे. परफेक्ट. तर हे झाली समोरची, मागची कटिंग झाली, समोरची कटिंग झाली. आता आपण कट करून घेऊया. अर्धा इंचाचा उतार. आता हे आपण त्याच्यावर ड्रॉ करून घ्यायचं आहे, कारण हे आपण डार्क करून घ्यायचं आहे आणि आपलं बरोबर हे ड्रॉ होणार आहे. आपण साडेसात इंच गळा ठेवूया, कारण याची खोली मात्र वाढणार आहे. साडेसात ठेवूया. तर या प्रकारे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आणि हे असं ठेवून द्यायचं. आणि इथं आपल्याला आपण आपला टक्स मोठा घेण्यासाठी, व्यवस्थित पप येण्यासाठी इथं एक इंच आपल्याला या साईडला आपल्याला मार्जिन ठेवायचे आहे, जेणेकरून आपलं ब्लाऊज माया आपली कमी पडणार नाही. त्यासाठी आपण एक इंच हे इथं ठेवलेलं आहे. आणि आता आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण अगोदर हे ड्रॉ करून घेऊया. म्हणजे आपले जे आकार आहेत परफेक्ट ते तुम्हाला कळणार आहेत की आपले आकार आपण कसे टाकलेले आहेत ब्लाऊजचे. त्यासाठी आपण हे व्यवस्थित असं हे आखून घ्यायचं आहे. आणि काट काच बटन पट्टीसाठी तुम्ही पाव इंच इथं ठेवू शकता मार्जिन. तर हे झालं आपलं.
पाहू शकता परफेक्ट आपलं हे उमटलेलं आहे. ही आपली मार्जिंग, ही आपली मार्जिंग, ही एक्स्ट्राची मार्जिंग आणि हे समोरून दिलेला व्यवस्थित खड्डा आणि हा आपला गळा या प्रकारे आहे. तुम्ही थोडासा खालीही घेऊ शकता कारण ब्लाऊजच्या वर तो येणार नाही. हे पाहू शकता असा आपण करून घेतलेला आकार. आता आपल्याला आपली बाही पाहूया आपण किती घ्यायची आहे आपल्याला. आता आपण बाही आपली बारा आहे, आपण तेरा ठेवणार आहोत. तर ही क्रॉसपट्टी आपण इथं काढून घेऊया कारण आपल्याला ह्या क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला हे इथं आपली जागा आहे, आपण हे एवढंच कट करून घेऊया. तर यासाठी आपण थोडंसं खाली, कारण आपल्याला टक्स देण्यासाठी आणि व्यवस्थित माप येण्यासाठी, आकार येण्यासाठी आपण, कारण आपलं हे वन टक्स आहे, आपण थोडंसं खाली यायचं आहे. एक इंच आपण खाली ओढून घेतलेला आहे आणि वरचा आपला दहावर आपला टक्स पॉईंट आहे, दहावर टक्स पॉईंट आहे आणि हा टक्स आपल्याला हा असा तीन इंचाचा येणार आहे. करेक्ट तीन इंचाचा आपला टक्स आपण देणार आहोत. उंची तीन इंच, उंची तीन इंच. पाहू शकता परफेक्ट आपले हे आकार आलेला आहे, कारण आपली क्रॉसपट्टी अशीच येणार आहे. आपण इथं घेणार आहोत ही क्रॉसपट्टी मोजून. आता आपण ह्या क्रॉसपट्टीमध्ये आपण अर्धा इंच एक इंच खाली आलेलो आहे आणि जिथं आपलं माया म्हणजे क्रॉसपट्टी आपण आखली होती तिथंच आपण त्यानुसार मार्किंग टाकलेली आहे. आता आपण करणार आहोत कटिंग आणि ही परफेक्ट कटिंग आहे म्हणूनच तुम्हाला सांगते व्यवस्थित लक्ष देऊन करायचे आहे. आणि कट करताना जिथं आपण मार्किंग टाकलेली आहे त्याच्या बाहेरून बाहेरूनच कटिंग करायचे आहे तुम्हाला, म्हणजे तुमचं जे मापा टाकलेले आहेत, तुमची मार्जिन जी आहे ती तुम्हाला कमी पडणार नाही. त्यासाठी तुम्हाला जे आकार टाकलेले आहेत ते, तर आपण हे असा आपला समोरचा गळा आहे, पूर्ण उकलल्यावर कसा दिसतो हे या प्रकारे दिसणार आहे गळा. तर हे झालं one tucks blouse cutting perfect.
आणि इथं आपण काढणार आहोत आता क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी कशी काढायची तर सांगते. आपण तिथं घेतलं होतं तीन इंच, आपण इथं घेणार आहोत चार इंच. आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथं साडेतीन घेणार आहे, अकरा इंच. या प्रकारे आपण व्यवस्थित आपलं हे कटिंग करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला ही मार्जिन आहे ही कट करायची, त्याच्यासाठी मी ही लाईन वळलेली आहे. तर अशी ही आपली क्रॉसपट्टी येणार आहे परफेक्ट. आणि हे आपण मार्जिनमध्ये टाकणार आहोत, कारण का हे काठ आहे, काठावर जर शिवलं तर कडक येतं आणि ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती खराब होती, त्याच्यासाठी आपण ते आता आपण बाही मोजणार आहोत. आता ही बाही कशी मोजायची पाहू शकता. बाही लांबी आहे बारा इंच, आपण ठेवणार आहोत तेरा इंच, कारण एक इंच आपल्याला शिलाई मार्जिन, खाली अर्धा वर अर्धा अशी आपली एक इंच शिलाई मार्जिन जाणार आहे. आणि आपण बाही रुंदी ठेवलेली आहे नऊ इंच, बाही रुंदी मात्र नऊ इंच ठेवायची आहे. या प्रकारे नऊ इंच ठेवलेली आहे. आणि आपली ही इथून आपली बाही पुन्हा चार इंचाचा आपण या बाहीला उतार देणार आहोत, कारण बाहीचा जो दंडघेर आहे तो खूप छोटा असल्यामुळं आपल्याला चार इंच ठेवावे लागलं, नाहीतर आपण साडेतीन नेहमी साडेतीन ठेवत असतो. आणि इथून आपल्याला दीड इंचावर आपली फिटिंग येणार आहे दीड इंचावर, तर आपण हे दीड इंचावरूनच आकार देणार आहोत परफेक्ट. तर तुम्हाला हा प्र-, या प्रकारे आकार द्यायचा आहे. दंडघेर आपला मोजून घ्यायचा आहे आपण असा, आणि इथं खून करायची. आणि हे आपलं साडेआठ इंचावर आपला मोंढा आहे तयार. तर ते पण कसा मोजायचा ते पण सांगते. आपला राईट आहे साडेआठवर आलेला आहे मोंढा. तर मोंढा आपला कसा आपण साडेआठ कसा आलेला आहे, तर आपलं सॉरी आठच आलेला आहे मोंढा, पाहू शकता आठच इंच मोंढा आहे. तर आठ इंच मोंढा कसा आलेला आहे तर आपण मोजूया परफेक्ट. इथून आपली फिटिंग येणार आहे, ही आपली फिटिंग येणार आहे. पाहू शकता आठ इंच मोंढा ठेवल्यावर आपली ही जी टीप आहे तर ही जी शिलाई आहे ती आपली इथून येणार आहे परफेक्ट, कारण आपण तर आता मला तरी वाटतं बाही नक्कीच समजली असेल. तर आपण ही रेष हे मोंड आलेल्या मोंढ्यामध्ये जुन्या मोंढ्याचं माप घ्यायचं आणि ते मोजून आपला मोंढा किती आलाय ते इथं खूण करून ठेवलेली आहे. आणि ही एक्स्ट्राची ही फिटिंगची, आणि फिटिंग करताना सुद्धा तुमची रेष इकडे येऊ शकते, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. फक्त कटिंग करताना मी दाखवलंय कशी कटिंग असते ब्लाऊजची. तर आपण हे कट करूया. तर ही झाली बाही कटिंग. चार इंचाचा उतार दिलेला आहे कारण बाही लांबी बारा तयार आहे. आणि उतार का जास्त द्यावा लागला कारण आपला जो दंडघेर आहे तो छोटा आहे, जर मोठा असता, आता तुम्हाला ते कारण सुद्धा सांगते मी. आता किती आलेलं आहे आपलं इथं नऊ आणि दोन रेष म्हणजे सव्वा नऊ आलेला आहे. आणि आपला दंडघेर जर किती असता सहा असता, तर पाहूया आपण, जर आपला दंडघेर सहा असता तर आपलं किती आलेलं आहे नऊला दोन रेष, नऊला एक रेष कमी आलेली आहे. म्हणजे तुमचा दंडघेर जर मोठा असता तर तुमचं इथं आलेलं असतं, आणि तुमचा जर तुमचा दंडघेर छोटा असल्यामुळं हे असं हे अंतर वाढल्या जातं, म्हणून इथं सव्वा नऊ आलेलं आहे, सव्वा नऊ. त्याच्यामुळं जेवढा दंडघेर छोटा असेल तेवढा उतार आपल्याला जास्त द्यावा लागतो, कारण तुमचं बाहीचं माप येते नाही तर तिरकं होतं, त्यासाठी आपण हे उतार दिलेलं आहे. परफेक्ट सरळ सरळ असेल तर जवळजवळ पाहू शकता नऊ नऊच इंच, नऊ इंच म्हणजे हे पाहू शकता नऊ इंचाचा आपला परफेक्ट इथं आकार बसतोय. आणि इथं मात्र असं मोजलं तर सव्वा नऊ इंचावर जातं, त्यासाठी आपण अर्ध्या इंचाचा उतार दिलेला आहे ब्लाऊजला. तर अशी होती ही परफेक्ट कटिंग. जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं. अशा सुंदर सुंदर कटिंग पाहण्यासाठी तुम्हाला lata fashion point सर्च करून व्हिडिओ पाहायचे आहेत. खूप छान व्हिडिओ आहे, खूप छान माहिती आहे, कटिंगची आहे, फिटिंगची आहे. नक्कीच तुम्हाला तुमचं दिवाळीसाठी दिवाळीपर्यंत ब्लाऊज शिकून तुम्हाला परफेक्ट असं गिऱ्हाईकाचं ब्लाऊज घर बसल्या तुम्हाला शिक्षण हे होणार आहे तुमचं फ्रीमध्ये. तर तुम्ही नक्की नक्की त्याचा लाभ घ्या, जेणेकरून माझी जी मेहनत आहे ती तुम्हाला म्हणजे मला त्याचा आनंद होईल. तुम्ही जर शिकलात, कमेंट्स करत राहा, तुम्हाला जे येत नाही ते नक्कीच परत परत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आपण दिवाळी दिवाळीपर्यंत मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही माझ्यासोबत आहात, म्हणून ही दिवाळीपर्यंत आपण आपलं स्वतःचं ब्लाऊज शिवून घेणार आहोत परफेक्ट. तर हे आहे मापाचं म्हणजे कटिंगसाठी ब्लाऊज.
तर हे ब्लाऊज तुम्हाला कटिंग करू म्हणजे दाखवायची काहीही गरज नाही, कारण एक एक इंच आपल्याला एक्स्ट्रा कट करावं लागतं मापाच्या ज्या परफेक्ट आहेत त्याच्यापेक्षा. म्हणजे आपल्याला शिलाई म्हणजे ब्लाऊजचं अस्तर जॉईन करताना मात्र सोपं जातं, त्यासाठी आपण एक एक इंच एक्स्ट्रा टाकत असतो. कपडा पाहू शकता या प्रकारे टाकायचा, एक हे पाहू शकता अर्धा इंच एक्स्ट्रा टाकलेला आहे मी इथं. आणि हे माप, कारण कपडा खूप कमी आहे त्यामुळं कपड्याची बचत. तर आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे बाहीला, आपली क्रॉसपट्टी निघायची आहे. बसतंय की आपण ट्राय करणार आहोत, नाही तर ब्लाऊज या प्रकारे आपल्याला ठेवायचा आहे. आणि दोन्ही साईडला आपल्या इकडून जॉईंट येणार आहे. तर ही अशी झाली आपली परफेक्ट. आता आपण याप्रमाणे ठेवणार आहोत, कारण आपल्याला मार्जिनमध्ये जरी थोडा जॉईंट आला तरीही चालतो, कारण तो फिटिंगमध्ये जाणार आहे. तिथं जॉईंट दिला तरी चालतो, कारण आपल्याला क्रॉसपट्टी आणि बाहीसाठी मार्जिन काढायची आहे. हे अशा आयडिया करून, नाहीतर वापस ब्लाऊज करावं लागतं, तीनशे रुपये आपले फुकट जातात. त्यासाठी आपल्याला प्रयत्न करून हे ब्लाऊज व्यवस्थित याची कटिंग करावी लागते. आणि हा झाला आपला इथला जॉईंट हा. तर हे ब्लाऊज सुंदर असं बसणार आहे परफेक्ट. तर नक्कीच तुम्ही ट्राय करायचा आहे ब्लाऊज शिकण्याचा. सुंदर सुंदर कटिंग, सुंदर सुंदर टीचिंग आहे सोप्या सोप्या भाषेमध्ये, तर तुम्ही नक्की याचा लाभ घ्यायचा आहे. तर इथंच ब्लाऊजचा व्हिडिओ संपूया, पुढच्या ब्लाऊजची तयारी करूया, परफेक्ट असं ब्लाऊज शिवूया. Thank you very much.